नमस्कार. माननीय रोहित दादा, उपस्थित सर्व मान्यवर व माझ्या वार्ड क्रमांक 7 मधील आदरणीय ज्येष्ठ नागरिक आणि माता आणि भगिनींनो आणि युवक आणि कार्यकर्ते बांधवांनो, आज आपल्या निवडणुकी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. तपनेश्वर महादेव मंदिराच्या या पवित्र स्थानी आपण सर्वजण एकत्र येऊन आपले म्हणजे आपण इथं आज सर्वजण सातने अनेक वर्ष विकासाची अपेक्षा मनात ठेवली आणि रस्ते, गटार व्यवस्था, स्वच्छता, मूलभूत ह्या ज्या गरजा आहेत यासाठी मी भगिनी सुरक्षित वातावरण आणि महिलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचा अगदी तुमच्यासाठी म्हणजे प्रयत्न, प्रयत्न नाही, मी अगदी तुमच्या खरं तर मी माझ्या मैत्रिणींसाठी खास काम करणार आहे आणि त्यासाठी ही संधी तुम्ही सगळ्यांनी मला द्यावी ही तुमच्या सगळ्या महिला भगिनींना आणि अगदीच वार्ड क्रमांक 7 मधल्या सगळ्या उमेदवारांना माझी मनापासून विनंती आहे. आणि सगळे की सगळीकडे आपली तुतारी आणि त्यानंतर आपलं वार्ड क्रमांक आहे तुतारी आणि बघा दोन तुतारी आणि एक मशाल असं आपलं वार्ड क्रमांकाचा चिन्ह आहे. सगळ्या महिलांनी आणि मैत्रिणींनी आणि सगळ्या युवांनी म्हणजे युवांनी मशाल आणि दोन तुतारीला मतदान करून अगदी आपल्या ताईला मतदान करायचंय आणि सगळ्या मैत्रिणींनी अगदी प्रचंड लीडनी आपल्या ताईला प्रोत्साहन द्यायचंय, अगदी ताईंना मतदान करायचंय आणि आपल्या सर्वांगीण विकासाचा विचार करायचा आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करायचा आहे. कारण की माननीय रोहितदादा पवार जे आपले जामखेडचे आमदार आहेत यांच्यामध्ये एवढं कर्तृत्व आहे आणि एवढं मोठं दादा काम करतायत अगदी जामखेडसाठी, ते आतापर्यंत कधी भूतो न भविष्य आपल्या जामखेडमध्ये झालंय.